नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचा मेकॅनिक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण मागील दोन पार्टमध्ये बघितलं आहे आपण मोटर कॉईल तोडायची कशी. तर आता आपण ह्याच्यामध्ये बघणार आहे मोटर भरायची कशी. तर हे पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे समजेल तुम्हाला.
ही आपली कनेक्शन साईड खूण आहे. तर आपण हे कुठल्या कनेक्शन साईड खुणाने सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, आपलं 1 ते 10 पिच आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये लावणार आहे. तर इथनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 हे आपलं 1 ते 10 पिच आहे. तर आपले जी 1 ते 10 मधली कॉईल आहे तिथं आपण बसवणार आहे मित्रांनो. तर बसवताना मित्रांनो कॉईलला व्यवस्थित असा शेप द्या. हे आपली 1 ते 10 मधली कॉईल आहे आणि जी आपली बाहेर येणारा शेडा ती आपल्या हातात याच्यावरती आपण स्टिक बसवणार आहे. वेजेस म्हणतात त्याला, वेजेस बसवणार आहे. आणि हे दुसरे 1 ते 10 मध्ये तर थोडेसे असे पलटे करणार. तर मित्रांनो, आपली पहिली कॉईल बसलेली 1 ते 10 पिचमधली. तर ह्याला आता व्यवस्थित असा शेप देऊ. शेप देऊ. ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1 ते 10 मध्ये हे आपला बाहेर निघणार आहे. इकडे शेड आहे आणि ही मित्रांनो फिरता शेड आहे. ही आपला फिरता शेडा इकडेच आला पाहिजे दुसऱ्या कॉईलला बी. तर आता आपण हिला बसवणार आहे 1 ते 12 मध्ये. तर ह्याला आपण त्याच्यावरती ते 12वरती बसवणार आहे अशा पद्धतीने. तर आपण ह्या ठिकाणी बी फेजेस बसवणार आहे. तर अशा पद्धतीने हे तर फेजेस बसवणार आहे. इथून 1 ते 12, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 ह्याच्या पुढे येते मित्रांनो. हे बी आपण 1 ते 12मध्येच लावणार आहे. मित्रांनो, इस्कूरच्या याचा टोक सगळा बोतलेला आहे, त्याच्यामुळे आपण इस्कूरच्या ह्याने करतोय. आता तुम्ही इस्कूरच्या ह्याच्या न करता एका कामपट्ट्याने लाकडाच्या ह्याने करा. तर मी माझं कंटिन्यू सवय झालेली आहे. तर मित्रांनो, ह्याचा बी शेडा बाहेर आलेला आहे, ह्याचा ह्या आतमध्ये. तर अशा पद्धतीने ची वाइंडिंग झाली.
तर आता आपण दुसरी कॉईल भरणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा 1 ते 10 मधली कॉईल भरायची. तर आपल्याला 1 ते 10 मधले कॉईल उचलायचे मित्रांनो. 1 ते 10 पिचमधले कॉईल घेतली तर आता आपल्याला हे व्यवस्थित सेप देऊन आपल्याला 1 ते 10 समोरासमोर ही कॉईल बसवायची मित्रांनो. तर आपण अशा पद्धतीने त्याला फेजेस लावून 1 ते 10मध्ये आपण बसवणार आहे. तर आपण आता त्याला मोजणार आहेत की 1 ते 10 पिच कुठे आहे ते. अशा पद्धतीने आपण 1 ते 10 पिचमध्ये मोजणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे 1 ते 10मध्ये आपण बसवणार आहे. तर आपण आता अशा पद्धतीने 1 ते 10मध्ये बसवलेलं आहे. तर आता आपल्या मित्रांनो, जे आपला फिरता शेड आहे ते आपला हिकुडच्या समोरील बाजूला जसा बाण फिरला आहे त्या पद्धतीने फिरला पाहिजे. आणि मित्रांनो, जे बाहेर निघणारा शेड आहे ती दोन्हीही विरुद्ध बाजूला आलं पाहिजे, म्हणजे आपले मोटर व्यवस्थित पद्धतीने फी होईल. तर कॉईलची बी तशीच हे आपले कॉईलची बी आपण तशीच मित्रांनो हे करून घ्यायची. आणि आपल्याला तर तशा पद्धतीने 1 ते 12मध्ये आपल्याला हे बसवायचं मित्रांनो, कॉईल बसवायची ही. तर ही मित्रांनो ही बाहेरचा फिरता शेड आहे मित्रांनो, जे दावलेला आहे ते तुम्हाला.
तर हे आपण मित्रांनो 1 ते 12मध्ये बसवलेले आहे. तर मित्रांनो आता आपल्याला तुम्ही बघू शकता की जी आपला बाहेर निघणारा शेड आहे ती विरुद्ध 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 आला आहे, म्हणजे आपली जी पहिली कॉईल आहे ती व्यवस्थित बसलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला मित्रांनो 2 कॉईल बसवायच्यात. तर आता तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण पहा, एकदम सोपी अशी हे आहे. आणि ह्या अशा पद्धतीने आपल्याला राहिलेल्या 2 कॉईल्या अशा पद्धतीने भरायच्यात मित्रांनो. तर आता आपण दुसऱ्या एक कॉईली अशाच पद्धतीने भरणार आहे आणि जे आपलं जे शेडा फिरत आहे तशाच पद्धतीने सगळं शेडं फिरलं पाहिजे, म्हणजे आपलं वाइंडिंग हे व्यवस्थित होतं आणि आपली मोटर व्यवस्थित फिरते मित्रांनो.